Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर चला आज आपण गाव फिरूया. तर मस्तपैकी पाऊस वगैरे चालू झालेला आहे आणि गावामध्ये ना सगळीकडे म्हणजे सगळीकडे असं नुसते हिरवं हिरवळ झालेले आहे आणि रस्ते पण जरा खराब झालेले आहे, पण पण गावाकडचं वातावरण काहीतरी वेगळीच मज्जा असते त्याच्यामध्ये. तर मग आज म्हटलं गावाला जाऊया त्यासाठी. तर हे बघा आमच्या इकडले रस्ते आणि म्हणजे हा व्ह्यू तर एकच नंबर आहे, म्हणजे नाही का घाट आणि असं जंगल वगैरे छान वाटतं. <clears throat> Bike असलं तर एकच नंबर असतं. तर मग आम्ही असा हा पास करीत होतो घाट आणि टर्न वगैरे असलं ना तर एकच नंबर लागला. आणि हा आपला व्हिडिओ मागं बसून काढलेला, काय आपल्याला गाडी वगैरे काय चालवता येत नाही, पण मागं बसून काढलेला हा आपला व्हिडिओ आहे. तर मग त्यानंतर जरासं मुखडा दाखवल्यानंतर परत हा येतं आमचं एक मंदिर आहे छोटं देवाचं, सटवाई मातेचं. तर त्याच्यानंतर मग इथून असा घाट आहे आणि वर गेल्यानंतर एकच नंबर व्ह्यू लागतो ना. आजकाल म्हणजे नाही का रानामध्ये घरं बांधली तर प्लेसच एकदम भारी वाटतो. तर हे बघा असं एकच नंबर असा प्लेस झालेला होता. आणि त्यानंतर रात्री जेवणाचा कार्यक्रम होता, ठसकेदार म्हणजे मच्छी होती. <clears throat> म्हणजे गेल्यानंतर म्हणजे नाही का आता श्रावण लागणार त्याआधी म्हटलं मच्छी खाऊन घ्यावं, तर मस्तपैकी अशी मच्छी आणली होती माझ्या भावाने, तर ती मस्त फ्राय वगैरे करून घेतलेली. आणि <clears throat> fry वगैरे करून घेतलेली. आणि त्यानंतर मग रात्रीचं जेवण वगैरे झाल्यानंतर ना गावात थोडंसं काम होतं तर ते तिकडे गेले होते. आणि हे आमचं शंकराचं मंदिर आहे इथं. तर मग येताना ना लोकं भात लावत होती, म्हणजे नाही का तांदूळाची शेती बघा, भात म्हणजे तांदूळाची शेती ते लावत होते. का पाऊस चालू झाल्यानंतर गावाकडे कामे चालू झाले म्हणजे चालूच असतात. आणि हा आमच्या इकडं कुंडेश्वराचा डोंगर होता म्हणजे आहे. आणि इथनं आमच्या इकडे घरी जायला वाट एकच नंबर. त्यानंतर गोट्यामध्ये गेले होते जरा वेळ, त्याला म्हटलं वासरं बघूया काय करतात. तर याला आहे ना I think खाजू येत होते डोक्याला, तर मग ते सारखंच आहे ना असं हे करत होतं का, तर हात लावल्यानंतर मग त्याला थोडंसं ना त्याचे खाजवलं, त्याला बरं वाटलं नाही का खाजवल्यानंतर. म्हणजे त्यांना स्वतःला खाजवता येत नाही, मग ना त्यांचं जर चोळल्या वगैरे नंतर त्यांना जरा बरं वाटतं. आणि त्याच्या तिथे ना खूप असे ना हे साचलेलं तर ते सगळं काढून जराशी त्यात मजा वाटली. आणि हे एक दुसरं ते पण पण ते जरा भित्र होतं, मी त्याला हात लावल्यानंतर ना ते मागं पळायचं. आणि हे बघा, आणि याच्यावरती कसं मस्त असं नाही का डोक्यावरती त्याच्या एक लोप असं नाही का. आणि हे आमचं छोटूसं म्हणजे हे आहे महिन्याचंच आहे, पण लय आगाऊ आहे, म्हणजे सोडल्यानंतर लय पळतं. त्यानंतर हा आमचा गोठा आणि इकडे ह्या गाया बसलेल्या आहेत, म्हणजे खाऊन पिऊन पाणी वाणी पिऊन वगैरे झोपलेल्या. आणि नंतर कुटीचा कार्यक्रम चाललेला होता, म्हणजे त्यांना खायला घालायला कुटी करायची होती, त्यासाठी नाही ते इंजन चालू केलं होतं, त्याचा सगळा धूर आणि याची स्मेल ना एकच नंबर वाटतं का कधी कधी म्हणजे नाही का छान वाटतं. तर असा सगळा धूर झालेला होता आणि याच्याने डास वगैरे पण काही येत नाही.
तर मग त्याच्यानंतर बघा अशी कुटी चाललेली होती मशनीवरती आणि त्यानंतर थोडीशी शेतामध्ये गेले आणि ही मका आहे आणि इकडं हे टणटणीचं फुल, तुम्ही याला काय म्हणतात बघा, त्याला फुलं पण येतात आणि फळं पण येतात. आणि आमच्या इकडे नाही तुम्हाला दिसतं म्हणजे दिसतंच. पण पावसाळ्यामध्ये असे मस्त फुलतात ना, तर एकच नंबर वाटतात. आणि हे जे त्याचं ते हे असतं ना फळ, खायला पण छान लागतं. तुम्ही कधी खाल्ले का टणटणीची फळं? तर मला नक्की सांगा. आणि फुलंमध्ये ना आतमध्ये असं ना गोड आणि त्याच्या मधमाशांना खूपच असतात ना. हा आमच्या घरामागचा व्ह्यू आहे, एकच नंबर असे व्ह्यू. आणि इकडे बघा डोंगरावरती ना ढग आहे ना, हे पावसाळभर असे ढग असतात डोंगरावरती. आणि त्यानंतर ओझे वाहण्याचा कार्यक्रम चाललेला होता, म्हणजे गुरांसाठी चारा आणायचा कार्यक्रम चाललेला होता. आणि हे दोघं जण समोरून येत होते, त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नसतं तरी जबरदस्ती घेतलं. आणि नंतर हा त्यांचा बॅक साईडचा व्हिडिओ. म्हणजे गावाकडं मज्जा वेगळीच असते, पण काम करायला लागतं पण मज्जा असते. त्यानंतर देवाला जायचं होतं कळंब जायला, तर आम्ही निघालेलो होतो. पाऊस पण येत होता, छत्री पण वाड्याने उडत होती. आणि हे आमचं बटाटे आहेत, म्हणजे 3 महिन्यामध्ये येतात, पण आता आता लावण्याला 15 का महिना झालेला आहे. आणि तिथे समोर दिसतं ना मंदिराचं काम चाललं आहे, छोटंसं मंदिर दुसरं काही केलं आहे, पण ॲक्च्युली मोठ्या मंदिराचं काम चालल्यामुळे ना देवाला सध्या आहे ना देवाला बाजूकडे ठेवलेलं होतं. आणि अशी शेतातून वाट होती म्हणजे बांधावरून बघा, गावाकडे वाटा अशाच असतात, म्हणजे नाही का शेत असतात सगळ्यांच्या इकडे तिकडं. आणि हा गुरांसाठी चारा पण आहे. आणि त्यानंतर इथं पण थोडंसं म्हणजे नाही का मुखडा दाखवू म्हटलं चला. तर मग इकडं शेजारी तिथं ते एक शेत आहे आणि हा पूर्ण माळण एक एकरचा आणि त्याच्यात सगळं बटाटच आहे. आणि आमच्याकडे सहसा आत्ता भात, बटाटे आणि भुईमुग जास्त दिसतो. आणि हे बघा बटाट्याचं झाड आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिले का, त्यानंतर हे सुबाबळ. आणि हे आम्ही चाललो होतो घराकडे, हे आमची घरे. आणि त्यानंतर मग हे लिंबाचे झाड आहे, खूप औषधी असं आणि गावाकडे भेटत. हा बघा पाऊस कंटिन्यू असाच पाऊस असतो गावाला, म्हणजे नाही का आता 2 महिने तरी असाच पाऊस. नाही पावसामध्येच कामं करायला म्हणजे भात वगैरे लावायला लागतं. आणि पाऊस नसला तर भात आपल्याला लावताच येत नाही. तर मग असं चाललं होतं घराकडे. आणि हे बघा सगळीकडं असं हिरवगार असं गवत वगैरे होतं ना. ॲक्च्युली आम्ही हसत चाललेलो होतो खूप मोठ्याने, तर नंतर मी म्यूट केला, कारण की आम्ही म्हणत होतो हा गवती चहा आहे पूर्ण, तुमच्याकडे आहे का नक्की सांगा आम्हाला. पण ॲक्च्युली हा गवती चहा नाही, हा गवत आहे फक्त हिरवं हिरवं. त्यानंतर निघालो होतो यायला रिटर्नमध्ये. तर मग येताना म्हणजे वेगळ्या रूटने आलो होतो आणि जाताना म्हटलं चला वेगळ्या रूटने जावं, म्हणजे नाही का जरा व्ह्यू पण वेगळा येतो आणि डोंगर पण जवळ दिसतो, वरती जायला नाही पण जवळ. आणि ह्या घरं वगैरे असे मस्त नाही का रस्ते असं म्हणजे नाही का जे प्रत्यक्षात बघायला ना वेगळं म्हणजे खूप छान वाटतं. आणि असं बघायला नाही का याच्यामध्ये एवढं हे वाटत नाही. तर पहा डोंगर आणि झाडे काय डोंगर आणि काय झाडे, तो डायलॉग असा म्हणजे परफेक्ट बसतो इथं. आणि मस्त त्याच्यानंतर थोडंसं ना फोटो सेशन केलं तिथं थांबून आम्ही. आणि आहे त्याचे फोटो आहेत, म्हणजे नाही का टाइमपासमध्ये मी असे जरा कट क्रॉप झाले होते, कारण की ते म्हणजे त्याची साईज वेगळी आणि मोबाईलमध्ये एवढं काही हे होत नाही. त्यानंतर रिटर्नचा प्रवासमध्ये पण पाऊस आलेला होता. हा पाऊस तरी पण आहे ना व्हिडिओ काढायचंच, कारण की व्हिडिओ नाही काढला तर कसं व्हायचं, म्हणून व्हिडिओ. चला चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.